मिरज शहरमध्ये चालू झाली आहे तिरंगा सुपर मार्केट सेल. घरात लागणारे प्रत्येकी वस्तू 9 रुपयापासून ते 99 रुपयेपर्यंत होलसेल दरात. आता उशीर करू नका, लवकरच भेट द्या तिरंगा सुपर मार्केटमध्ये.
पूर येथे काल 4 वर्षाच्या दोन चिमुकलीवरती जो अत्याचार, लैंगिक अत्याचार केलेला आहे त्या संदर्भात तीव्र आंदोलन झालेलं आहे. पण हे आंदोलन करायची वेळ का आली याचा विचार करण्यात यावा. 15, 14, 13 तारखेला ही घटना घडते, त्यानंतर 12 तास या पीडित पालकांना ठेवलं जातं, त्यांच्यावर कुठला गुन्हा नोंद केला जात नाही त्या नराधमावरती. तर हे जे सत्ताधारी सरकार आहे ह्या सरकारना महिलांच्या सुरक्षतेबद्दल काही राहिलेलं नाही, असंवेदनशील सरकार आहे. एक उपमुख्यमंत्री गुलाबी गाडूतून फिरतात, एक उपमुख्यमंत्री पक्ष फोडायच्या भानगडीत आहेत आणि मुख्यमंत्री स्वतःचं कोड कौतुक करायच्या नादात राहिलेले आहेत. महिलांच्या, चिमुकली मुलींच्या संरक्षणाबद्दल कोणतंही त्यांना देणं घेणं राहिलेलं नाही आणि प्रशासनावरती तर सरकारचं कोणतंही वचक राहिलेलं नाही. ज्या मुलींवरती अत्याचार झाला त्यांचे पालक 12-12 तास, 2-2 दिवस त्यांनी गुन्हा नोंद करा म्हणून पोलीस स्टेशनमध्ये थांबतात, तरी गुन्हा नोंद केली जात नाही. नक्कीच त्याच्यावर वरदहस्त असल्याशिवाय पोलीस अधिकारी इतकी चाळढाळ करणार नाही. तर या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. चले जाओ.
संविधानिक व लोकशाही न्याय हक्कासाठी निर्भीड पत्रकारिता करणारे एकमेव चॅनल. आपल्या परिसरातील ताज्या बातम्यांसाठी आजच आपला Tiranga news Maharashtra channel subscribe करा, अपडेट रहा. Tiranga news Maharashtra मुख्य संपादक सलीमभाई अत्तार. बातमी व जाहिरातीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा.